दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये राज्याची वित्तीय तूट एक लाख नव्याण्णव हजार एकशे पंचवीस पूर्णांक सत्याऐंशी कोटी रुपयांवर पोहोचलेली आहे. मोठ्या प्रमाणात पुरवणी मागण्या, अंतरिम अर्थसंकल्प यामुळे वित्तीय तूट वाढलेली आहे. आता मी केवळ या दोनच गोष्टीचा उल्लेख केला, एक तिसरी गोष्ट आहे म्हणजे राज्यामध्ये जे शेवटचं अंतरिम अर्थसंकल्प झालं होतं पावसाळ्यामध्ये, ते त्याला जोडून पुरवणी मागण्या ज्या सादर करण्यात आल्या होत्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या विभागांसाठी, आणि याशिवाय विधानसभेच्या निवडणुकीआधी ज्या नवनवीन योजना जाहीर केल्या गेल्या त्यामुळे सुद्धा वित्तीय तूट राज्याची वाढलेली आहे. महसुली तूट ही तीन टक्क्यांवर पोहोचलेली आहे. महसुली तूट, राजकोषीय तूट म्हणजे राजकोषीय जबाबदाऱ्या सरकारकडून जाहीर झालेल्या नवनवीन या योजना यामुळे आर्थिक भार राज्याच्या तिजोरीवर पडलेला आहे. बरं, कोणत्याही नव्या जबाबदाऱ्या अजिबात स्वीकारू नये अशा प्रकारच्या सूचना वित्त विभागाकडून राज्य सरकारला दिल्या गेल्या होत्या, पण वित्त विभागांच्या कोणत्याही सूचनांना अजिबात मानलं गेलं नाही किंवा त्या स्वीकारल्या गेल्या नाही. याचं कारण असं की पुन्हा सत्तेवर यायचं आहे आणि सत्तेवर यायचं असेल तर पॉप्युलिस्ट, लोकप्रिय घोषणा, लोक लोकांचा अनुनय करणाऱ्या घोषणा आपल्याला जाहीर कराव्या लागतील आणि त्या आम्ही कशा राबवतोय हे लोकांना पटवून सुद्धा सांगावं लागेल. त्यासाठी सरकारच्या खर्चानं वेगवेगळ्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं जाईल, उद्घाटन केलं जाईल, अनावरण केलं जाईल आणि त्यातच आपला हा निवडणुकीचा अजेंडा सुद्धा राबवला जाईल. अशा प्रकारचं सगळं सरकारचं वागणं सुरू आहे. राज्य क्रीडा विकास समितीनं म्हणजे ज्याचे अध्यक्ष क्रीडा मंत्री संजय बनसोडे आणि अजित पवारांच्या पक्षाचे नेते आहेत, सव्वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी ही राज्य क्रीडा विकास समिती अस्तित्वात आली, जसे अध्यक्ष बनसोडे आहेत. आणि सरळ सरळ या राज्य क्रीडा विकास समिती समितीनं क्रीडा धोरणाचं उल्लंघन केलेलं आहे, म्हणजे करून हा नवा प्रस्ताव दिला. वितरित केलेल्या निधीपेक्षा आर्थिक निधीच्या क्रीडा संकुलाच्या प्रस्तावाला ही मंजुरी राज्य सरकारनं दिलेली आहे. हा संपूर्ण प्रकार म्हणजे हे सगळी टिपण आहेत वित्त विभागाची, त्यात असं म्हटलेलं आहे की वितरित केलेल्या निधीपेक्षा अधिक निधीच्या क्रीडा संकुलाच्या प्रस्तावाला ही मंजुरी दिली जात आहे. हा प्रस्तावच मुळात सादर करणं चुकीचं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हा संपूर्ण प्रकार आर्थिक बेशिस्तीचा असल्याचं वित्त विभागाच्या टिप्पणीत म्हटलेलं आहे. बरं, यात केवळ वित्त विभागानंच आक्षेप घेतलेला नाही आहे, तर यात नियोजन विभागानं सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्षेप घेतलेला आहे. म्हणजे ज्या राज्याची आर्थिक वर्षातली राज्याची वित्तीय तूट मी म्हणालो की एक लाख नव्याण्णव हजार एकशे पंचवीस पूर्णांक सत्याऐंशी कोटी आहे, त्या संदर्भामध्ये Maharashtra तल्या लोकसत्ता या अग्रगण्य दैनिकांना सुद्धा प्रकाश टाकलेला आहे. म्हणजे एकीकडे अजित पवारांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना सांगावं की दुधाला अनुदान देण्यासाठी दहा रुपये आमच्याकडे नाही, पाच ते सात इतकं द्यावं लागेल आणि मग सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय झाला. त्यात अजित पवारांच्या या मंत्र्यांच्या या प्रस्तावाला, संजय भोळेच्या प्रस्तावाला शासकीय मंजुरी देण्यात आली. तेव्हा अजित पवारांकडे हा निधी देण्यासाठी, म्हणजे हा इतका निधी देण्यासाठी हा निधी देण्यासाठी त्यांच्याकडे ही तरतूद कशी आली आणि तेव्हा राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट होत नाही का, राज्याच्या तिजोरीवर भार पडत नाही का, असा सगळाच प्रश्न या निमित्तानं उभा झालेला आहे. कारण अजित पवारांना आपल्या मंत्र्याला नाराज करता येणार नाही आणि ज्या ठिकाणी क्रीडा संकुल त्यांची निर्मिती होणार आहे ती आता काही होत नाही आहे, ती निर्मिती होणार आहे तर स्वाभाविकता तिथल्या तिथल्या विभागामध्ये त्यांचे उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीत असतील आणि त्यांना निवडून आणायचं असेल आणि त्यांच्या पक्षाची जी काही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वाताहत झाल्याचं आपण पाहिलं, त्यानंतर त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किती जागा मिळतील महायुतीमध्ये हे सुद्धा माहित नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा विधानसभेची निवडणूक ही अत्यंत आव्हानात्मक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या मंत्र्याच्या विभागाच्या निधीला कात्री लावून कसं चालेल? हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर मी विनंती तुम्हाला करेन की तुम्ही ते अवश्य करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा आणि नोटिफिकेशन मिळवा. खूप खूप तुम्हा सर्वांचे धन्यवाद.